आनंदऋषीजी हॉस्पिटल हे सर्व स्तरातील रुग्णांकरिता एक वरदान, अजित बोथरा. आनंदऋषीजी हॉस्पिटल सातत्यानं गरीब गरजू रुग्णांकरता मोफत आरोग्य तपासणी शिबिरे घेतात. त्यामुळे रुग्णांकरिता हे एक वरदान ठरत आहे. ही समाजाच्या दृष्टीने एक चांगली बाब आहे. समाजातील दुःख निवारण्याचं काम जैन सोशल फेडरेशन हॉस्पिटलच्या माध्यमातून करीत आहे. या कार्याची व्याप्ती आणखी वाढून त्याचा जास्तीत जास्त गरजूंना लाभ व्हावा यासाठी हॉस्पिटलनं आता यापुढेही अशीच सेवा सुरू ठेवावी, असं प्रतिपादन अजित बोथरा यांनी केलं. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्मदिनानिमित्त जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटल अँड हार्ट सर्जरी सेंटरमध्ये स्वर्गीय लक्ष्मीचंद बोथरा व स्वर्गीय सुशीलाबाई बोथरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्लास्टिक सर्जरी तपासणी व उपचार शिबिराचं उद्घाटन अजित बोथरा यांच्या हस्ते झालं. यावेळी सौ प्रतिभा बोथरा, अमन बोथरा, सौ आकांक्षा बोथरा, सतीश बोथरा, संतोष बोथरा, अभय दर्डा, शिरीष दर्डा, सुनील कोठारी, सौ ज्योती दर्डा, सौ स्मिता दर्डा, सौ सुरेखा कोठारी, पूर्वा कोठारी, जीजे अविक कोठारी, सतीश लोढा, डॉक्टर वसंत कटारिया, मानकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, डॉक्टर आदित्य दमाणी व बोथरा परिवार आदी मान्यवर उपस्थित होते. अजित बोथरा म्हणाले की रुग्णांना चांगली सेवा देऊन आनंदऋषीजी हॉस्पिटलनं आदर्शवत काम केलंय. सामाजिक भान ठेवून आनंदऋषीजी हॉस्पिटल रुग्णांना सेवा देत आहे. डॉक्टर कर्मचारी हा तन्मयतेने रुग्णांची काळजी घेतात, रुग्णांना दिलासा देण्याचं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ज्योती दर्डा म्हणाल्या की रुग्णसेवा हा एक यज्ञ असून तो सातत्यानं चालवणं अवघड काम आहे. हे अवघड शिवधनुष्य पेलण्याचं काम जैन सोशल फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्याने करतायत. हे गौरवास्पद बाब आहे. समाजातील प्रत्येक घटकाला योग्य ती सेवा दिली जाते. जे कार्य केलं जातं ते पूर्ण श्रद्धेनं व निष्ठेनं केलं जात आहे. या कार्यात आम्हासही सहभागी करून घेत असल्यानं सुख, समाधान, शांती लाभत असल्याचं त्यांनी सांगितलं.
जय जिनेंद्र. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये येण्याचा हा आमचा पहिलाच योग आहे आणि तो आम्हाला आणून दिला बोथरा बॅजीसाठी. बोथरा बॅजीसाठी आत्ता सांगितलं की गेले पंचवीस वर्ष आम्ही ह्या हॉस्पिटलची सेवा करतोय. तर खरंच रुग्णसेवा ही एकदम सर्वश्रेष्ठ सेवा आहे. म्हणतात की आपल्या कमाईतला आपण थोडासा हिस्सा रुग्णांसाठी दिला पाहिजे, म्हणजे तो आपल्या दवाखान्याचा खर्च आपोआप कमी होतो. तर खरंच ही रुग्ण सेवा खूप सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि येथे जमलेले बोथरा बॅजीसा, लोढा बॅजीसा, कांकरिया बॅजीसा, मी सगळ्यांना धन्यवाद देते. आणि डॉक्टर दमानी यांचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतकी सेवा करता, रुग्णांना घरी जाऊन आणणं, त्यांना घरी सोडणं आणि फ्री ऑफ कॉस्ट त्यांची सेवा करणं म्हणजे खूप सर्वश्रेष्ठ तुम्ही काम करता. अशीच तुमची सेवा रुग्णांची तुमच्या आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये घडत राहो आणि आम्हालाही पुन्हा पुन्हा येण्याची इथे संधी मिळो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. आणि सगळ्या बोथरा परिवाराला मी परत एकदा धन्यवाद देते की आम्हाला त्यांनी येथे येण्याचा बहुमान दिला. आणि मला खरं पहिल्यांदा आम्ही पाहतो की एवढे रुग्ण आम्ही नुसतं आतापर्यंत नाव ऐकत होतो आचार्य आनंदऋषीजी हॉस्पिटल, पण इतकं माहीत नव्हतं की इतकं हॉस्पिटल पेशंटनी खचाखच भरलेलं आहे. तुमच्या हातून अशी सेवा घडत राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
प्लास्टिक सर्जरी दरवर्षीप्रमाणे आजही आपण एक प्लास्टिक सर्जरी शिबिर घेतो आहोत आनंद ऋषीमध्ये. तर आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये आपण प्लास्टिक सर्जरीचे जे काही सगळे ऑपरेशन्स आहेत ते अत्यंत एकदम अल्प दरात इथं पेशंटला आपण देतो. बरेचसे सर्जरीज आपण योजनेत सुद्धा करतो. तर जनसामान्यांना युजली प्लास्टिक सर्जरीची भीती असते की बाबा हे खूप महाग सर्जरीज असतात किंवा प्लास्टिक सर्जरी मध्ये खूपच खर्च होतो, पण असं नाही आहे. आपल्या इथं अध्यक्ष म्हणजे एकदम अल्प दरात इथं सगळ्या कॉम्प्लिकेटेड सर्जरीज होतात. आपल्याकडे खूप चांगले डॉक्टरांची टीम आहे. इथं ऑलमोस्ट प्रत्येक फॅकल्टीचे आपल्याकडे डॉक्टर्स आहेत, तर एकमेकांना डॉक्टरांची हेल्प होते आणि पेशंटलाही खूप चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट भेटते. इथं आपल्या इथं डायबेटिक फूट आहे, नंतर डायबेटिक फूटचे डायबिटीसचे पण आपल्या इथं बरेचसे मोठ्या जखमा असतात, गंभीर जखमा असतात, ते त्याची ट्रीटमेंट तज्ज्ञ डॉक्टरांकडनं व्यवस्थित होते. डायबिटीसची ट्रीटमेंट प्रॉपर होते आणि त्याच्यानंतरच्या जखमा भरण्याची ट्रीटमेंटसुद्धा आपल्या इथं होते. आणि बाकी कॅन्सर सर्जरीज आहेत, हे पण आपल्या इथं योजनेत होतात. आणि आता कसं सरांनी सांगितलं, आता स्माईल ट्रेन हे नवीन प्रकल्प आपल्या इथं चालू होत आहे. तर ह्याच्यात कसं असतं की जे फाटलेले होठ वगैरे असतात, जन्मजात विकृती असतात, दुभंगलेले होठ किंवा टाळू वगैरे जे असतात, ह्याच्या ज्या जखमा असतात हे स्माईल ट्रेनच्या माध्यमातून टोटली फ्री होणार आहे. आणि त्याच्यात इवन पेशंटला घरून येऊन जाण्याचा सुद्धा खर्च ते देतात. इथं टोटल फ्री मिळतं आणि हे खूप चांगलं प्रकल्प इथं चालू होत आहे. तर माझं हेच सगळ्यांना अनुरोध आहे की सगळ्यांनी या प्लास्टिक सर्जरीचा लाभ घ्यावा. इथं जे आपल्या इकडे सेवा मिळत आहे त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की बोथरा परिवारानं हॉस्पिटलच्या सेवा कार्याला नेहमीच हातभार लावलाय. आचार्य श्रींवरील श्रद्धेतून अनेक दानशूर या मोठ्या कार्यात योगदान देतात. शिबिराच्या माध्यमातून तुमच्या शाबासकीमुळे एक प्रेरणा मिळते आणि नव्या उमेदीनं शिबिर घेण्यास मदत होते. हे सामाजिक कार्य असून जोमानं करण्याचा मानस आहे. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून अत्याधुनिक मशिनरी व तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत कमी दरात रुग्णांना सेवा देण्याचा सातत्यानं प्रयत्न हॉस्पिटलच्या वतीनं सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. या विभागासाठीही कायम अनेक दानशूरांनी सहकार्य केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश शलानी यांनी मानले. या शिबिरात सुमारे सत्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
कॅम्पचं आयोजन आपण यावर्षी केलेलं आहे, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केलेलं आहे. यामध्ये आज प्लॅस्टिक सर्जरीमध्ये बिल गेट्स फाउंडेशनचं स्माईल ट्रेन असा एक प्रोजेक्ट त्यांनी आत्ताच मागच्या एक तीन महिन्यापूर्वी आनंदऋषीजी हॉस्पिटल त्यामध्ये सामावून केलेलं आहे. म्हणजे त्यांना ॲफिलिएशन भेटलं, त्या फाउंडेशनचं ॲफिलिएशन भेटलं. यामध्ये ज्या काही प्लॅस्टिक सर्जरी होती, प्लॅस्टिक सर्जरी याला कॉस्मेटिक सर्जरी म्हटलं जातं. त्यामध्ये ओठ फुटलेले किंवा गळ्यामध्ये टाळू टाळू मध्ये होल असलेले किंवा अशा वेगवेगळ्या सर्जरी प्लास्टिक सर्जरीमध्ये केल्या जातील. त्यामध्ये आमचे डॉक्टर दमानी यांची सेवा या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने लाग लागणार आहे. आणि स्माईल ट्रेनमध्ये बिल गेट्स फाउंडेशन गेल्या काही वर्षांपासून आतापर्यंत त्यांनी लाखो ऑपरेशन्स या स्माईल ट्रेन या प्रोजेक्ट मार्फत संपूर्ण जगात केलेले आहेत. फक्त महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये नाही, संपूर्ण जगामध्ये बिल गेट्स फाउंडेशनने या स्माईल ट्रेन प्रोजेक्ट माध्यमाने लहान मुलांच्या वेगवेगळ्या सर्जरी केलेल्या आहेत. आणि ते आता ती सेवा आपल्याला आता करायला मिळणार आहे. त्यावरती आपली टीम काम करते आणि पूर्ण अहमदनगर शहर नव्हे, जिल्हा नव्हे, आसपासच्या पाच पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये आपण तो कॅम्प राबवून त्यामध्ये शेकडो लहान मुलांचे ऑपरेशन्स करण्याचा आपला मानस आहे आणि येत्या काही दिवसात तो प्रोजेक्ट आपला सुरू होणार आहे.
जखम भरायला वर्षानुवर्ष लागतात. त्याच्यात तुम्ही जर प्लास्टिक सर्जरी केली तर ती जखम बऱ्यापैकी पंधरा दिवसात वगैरे भरून जाते आणि पेशंट कामाला लागतो. तर या महत्त्वाच्या गोष्टी असतात या. एक वर्ष आयुष्याचा वाया नाही घालवायचा की पंधरा दिवसामध्ये प्लास्टिक सर्जरी करून ते बरं करायचं. कॉम्प्लिकेटेड असतं सगळं. डायबिटीसमध्ये जखमा भरत नाही याचं आपण ऐकतो, पण सगळं स्वच्छ करून एक दोनदा डिब्राइडमेंट करून आणि निर्जंतुक करून आपण जर चांगली सर्जरी केली तर शंभर टक्के रिझल्ट मिळतात आणि पेशंट आजच्या पंधरा दिवसात महिन्याभरात नॉर्मली कामाला जाऊ शकतो. खूप उदाहरणं आहेत आपल्या हॉस्पिटलची अशी आणि बाकीच्याच बऱ्याच ठिकाणी प्लास्टिक सर्जरीचं इंडिकेशन असतं आणि त्याचं चांगल्या प्रकारे आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस मिळते. आजच्या शिबिराचे आयोजक लक्ष्मीचंदजी बोथरा आणि सुशीलाबाई बोथरा यांच्या प्रत्यर्थ अजितजी प्रतिभाजी बोथरा, अमन आकांक्षा बोथरा आणि बोथरा परिवार, आमच्या संतोष बोथरा ते खूप जवळचा परिवार आहे हा, अतिशय दानशूर आणि धार्मिक परिवार आहे. संतोष बोथरा थोडं त्यांच्याविषयी बोलतीलच, परंतु त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आणि त्यांचा जे सहभाग आहे आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये तो खूपच महत्त्वाचा आणि वाखाणण्याजोगा आहे. एक मिनिट संतोष भाऊकडे तुम्ही माहिती.